मी कोणाचा चहा पित नाही, नोकरी सुद्धा चहा न घेता लावतो. ते पेपरला वाचलं असेल ना, पेपरला बोललो ना. हा, तर लोक चहा नाही भरपूर काही घेऊन करतात. मी एकही पैसा न घेता नांदेडमधले जेवढे शिक्षक नांदेड नाही राज्यातले जेवढे लोक शिक्षक लागले, एकही पैसा आज बाहेर एकेकाला शिक्षकाला लावायला लोकांना माहित असेल खाजगी संस्थेमध्ये किती घेतात, किती घेतात? 50 कमी झाला हो, माहिती घ्या, 1-1 कोटी रुपये चालला. परवा 54 माणसं भरले मी, 54 माणसाच्या हातून एकही कप चहा न पिता 54 लोकांना लावले. लोकांनी एकेका जागेचे 1-1 कोटी रुपये घेतले, म्हणजे 54 कोटी रुपये लोकांनी जमा केले असते. मी केले असते करायचे म्हटले तर. आहे का केले का? त्याचं नाही. अशोक चव्हाण असे, अशोक चव्हाण तसे. अरे काय करायचं मेला सर काय? माझं म्हणणं एवढंच आहे, मला त्याची काही चिंता नाही आहे. सामान्य माणसाला याची जाणीव आहे. मी जे करतो तो मनापासून करतो, शब्द देतो, शब्द पाळणारा माणूस आहे. मला मुद्दा या ठिकाणी सांगू लोकांना माझी अपेक्षा आमची एवढंच आहे की चांगल्या पद्धतीने सहकार्य करा आणि आपल्या भागातल्या विकासात्मक कामामध्ये कुठले अडथळा निर्माण कोणी करणार नाही याची एकजूट गावामध्ये ठेवा, एवढी अपेक्षा करतो. अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने आपल्या PSC केलीच आहे ना, 60 लाखाची PSC केली, पण ते झाल्यानंतर मी बोलतो तुम्हाला. त्याचं काम सुरू टेंडर. आज रणजितसिंग महाराज नाहीत, त्यांची आठवण आम्हाला नेहमी येते. रणजित सिंग हे धडाडीचा कार्यकर्ता आमचा नेहमीच राहिलेला आहे, ते कधी विसरण्याचा प्रश्न उद्भवत नाही. रणजित सिंग एक चांगला कार्यकर्ता होता. गावामध्ये अनेक विकासात्मक कामामध्ये रणजित सिंगचा हातभार नेहमी राहिलेला आहे आणि मला नेहमी साथ रणजित सिंगने दिलेली आहे, मला विसरता येणार नाही. मी त्यांच्याही स्मृतीस अभिवादन करतो, मंडळाचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि अण्णाभाऊंना विनम्रपणे अभिवादन करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अण्णाभाऊ.